पाहूयात पुढची बातमी. त्या अडीच कोटींच्या रोकडचा उलगडा झालेला आहे. सराफा व्यावसायिकाची रक्कम असल्याचं निष्पन्न झालंय. सांगली पोलिसांनी उमदीमधील सराफ लुटमार प्रकरणी जप्त केलेल्या अडीच कोटींच्या रोकडचा अखेर उलगडा झालाय. ज्या सराफाला लुटण्यात आलं होतं त्याच सराफाची ही अडीच कोटीची रक्कम असल्याचा पोलीस तपासामध्ये समोर आलाय. उमदी येथे चौदा एप्रिल रोजी सात जणांनी एका सराफाला लुटल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी सराफ अनिल कोडगे यांनी तीन लाखांची रोकड लंपास केल्याची फिर्याद दाखल केली होती. दरम्यान सांगली पोलिसांनी लुटमार प्रकरणामध्ये सात जणांना अटक केली असता त्यांच्याकडे अडीच कोटींची रोकड आढळून आली होती. त्यामुळे एवढी मोठी रक्कम नेमकी कुणाची यामुळे पोलीस देखील चक्रावून गेले होते. मात्र पोलिसांच्या सखोल चौकशीत फिर्यादी असणारे सराफ व्यावसायिक अनिल कोडगे यांचीच ही रक्कम असल्याचं उघडकीस आलेलं आहे. तशी कबुली देखील सराफ कोडगे यांनी दिलेली आहे. दरम्यान आयकर विभागाकडून आता कोडगे यांना या रकमेचं विवरणपत्र देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर सांगलीमधल्या सराफा व्यावसायिकाला काही दरोडेखोरांनी लुटलं होतं आणि त्यावेळी तीन लाखांची चोरी केल्याचं त्यांनी लंपास केल्याचं त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली होती. मात्र ती एकूण रक्कम अडीच कोटीची होती. सगळ्या चौकशीअंती पोलिसांना याचा सुगावा लागला आणि ती सगळी रक्कम जी अडीच कोटीची होती ती त्या सराफा व्यावसायिकाचीच असल्याचं समजलंय. त्या अडीच कोटींच्या रकमेचा उलगडा झालेला आहे. सराफा व्यावसायिकाचीच ही रक्कम असल्याचं निष्पन्न झालंय. सांगली पोलिसांनी उमदीमधल्या सराफा लुटमार प्रकरणी जप्त केलेल्या अडीच कोटींच्या रोकडीचा अखेर उलगडा झालेला आहे. ज्या सराफाला लुटण्यात आलं होतं त्याच सराफाची अडीच कोटीची रक्कम असल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय. उमदी येथे चौदा एप्रिल रोजी सात जणांनी एका सराफाला लुटल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी सराफ अनिल कोडगे यांना यांनी तीन लाखाची रोकड लंपास केल्याची फिर्याद दाखल केली होती. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दीपक, इतकी मोठी रक्कम ही त्या सराफा व्यावसायिकाला लपवायची होती का पोलिसांकडून?
नाही, सांगली पोलिसांनी उमदीतील सराफ लुटमार प्रकरणी जप्त केलेल्या अडीच कोटींचा अखेर उलगडा झाला आहे. कारण अडीच कोटी कुणाचे हा प्रश्न पोलिसांसमोर पडला होता. मात्र आता चौदा एप्रिलला ही चोरी झाल्यानंतर पोलिसांनी याचा आता तडा लावलेला आहे. अडीच कोटीची रक्कम ही एका सराफाची असल्याचं समोर आलंय. अनिल कोडक यांनी ही आपलीच रक्कम असल्याचं समोर आणलेलं आहे आणि त्याबाबत त्यांनी चौकशी दरम्यान
पण दीपक, त्यांनी मग जेव्हा गुन्हा दाखल केला होता तेव्हा तीन लाखाचीच आपली रोकड लंपास करण्यात आली आहे किंवा लुटण्यात आली आहे असं का सांगितलं होतं मग?
नाही, याबाबत अद्याप उलगडा झालेला नाही आहे. मात्र त्या सराफांनी ही रक्कम आपलीच असल्याचं सांगितलेलं आहे आणि याबाबत आता इन्कम टॅक्स विभाग असेल किंवा अन्य जे विभाग आहेत त्या विभागांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे आणि याची खातरजमा पडताळणी सुद्धा उमदी पोलिसांकडून केली जात आहे.
जी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.